Shri Swami Samarth. आज मी असं बनवणार आहे वेगळा असा पदार्थ, तुम्ही कधी खाल्ला पण नसेल असा हा पदार्थ. मी त्याच्यासाठी काय केलेलं आहे, छोट्या कपनी एक कप दूध घेतलेलं आहे, त्याच कपनी एक त्याच कपनी गूळ घेतले आणि ह्या मोठ्या कपनी मिल्क पावडर घेतलेले आहे. फक्त तीन साहित्यामध्ये होणारा असला हा पदार्थ एकदम मस्त. आपण आता करू सुरुवात. आता आता मी एक पातेल्यामध्ये ते दूध होतं ना, ते दूध काढून घेतलं आणि याला ना गरम करून घेते. गरम करून थोडंसं कोमट करते आणि मग याच्यामध्ये गूळ टाकून घेते. आता हे आपलं दूध आहे ना हलकंसं कोमट झालेलं आहे, खूप कडक नाही करायचं. कडक जर केलं ना आपलं गूळ आहे ना ते फाटू शकतं, त्याच्यामुळं कोमट केलेलं आहे दूध. आता याच्यामध्ये हा गूळ आहे ना, हा गूळ टाकून याला याच्यामध्ये वितळून घेते. आता पूर्ण एकदम वितळून घेते. हा गूळ आहे ना आपला ह्या दुधामध्ये वितळला आहे. आता आता मी काय करते, याला ना गाळून घेते. आता एक कढई घेतली, या कढईमध्ये हे याच्यामध्ये जर दुधामध्ये काय कचरा असला तो कचरा निघून जाईल. मी हे दूध आता गाळून घेते. आता आता हे दूध गाळून घेतलं, याच्यामध्ये काय करते, हे मिल्क पावडर आहे ना हे टाकून घेते आणि हे मिक्स करून घेते. माझा गॅस आता चालू नाही अजून, पण हे सगळं मिक्स करून मग गॅस गॅस आपला चालू करून देते. आता ते दूध आणि मिल्क पावडर एकत्र करून आता ह्याला चांगलं परतून घ्यायचं. आता मग थोड्या वेळाने एक चमचा याच्यामध्ये तूप टाकायचं. ते असं एकदम मस्त शिजवून येऊन एकसारखा गोळा होऊन जातो मग याचा. आता तर हे मस्त परतून परतून घ्यायचं आता याला. हे बघा, हे आपलं आता एक जीव व्हायला लागलं, हे सगळं एकत्र व्हायला लागलं. आता याच्यामध्ये मी काय करते, थोडंसं एक अर्धा चमचा तूप टाकून घेते. आणि कधी पण हे रेसिपी करताना नॉनस्टिकची कढई घ्यायची, नाहीतर काय करते हे बुडाला लागू शकतं आणि हे एकसारखं सारखं हलवत राहायचं, मग याचा मस्त गोळा तयार होतो. आता हे बघा, हे आपलं एक जीव झाला. आता हे सगळं सारण आता हे मस्त मी आता ह्याचं काढून घेते आता एका डिशमध्ये. आता हे पहा, आपले हे मस्त पेढे तयार झाले. आता मी काय केलं, आपलं गूळ, दूध आणि मिल्क पावडरपासून असे हे मस्त पेढे करून घेतले. तुम्ही याची मिठाई पण करू शकता किंवा पेढे पण करू शकता. ना खवा घातला ना मावा घातला ना पनीर घातलं, काहीच नाही, फक्त मिल्क पावडर आणि दूध आणि गुळांपासून बनलेली ही हे पेढे इतके चवीला छान आणि मस्त आणि कमी साहित्यात होणारे आणि कमी वेळात होणारे असे मस्त आपले पेढे तयार आहे आता बघा. आणि एक तर याच्यामध्ये मी गूळ घातलेलं आहे, गुळामुळं पौष्टिक पण आणि एकदम चवीला पण छान लागणारे असे मस्त आपले घरात तयार झालेले असे हे मस्त पेढे. बघा तुम्ही किती छान झालेले एकदम.
असे हे पेढे. माझी रेसिपी जर आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.